नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निरोप समारंभ याविषयी अतिशय छोटे असे 10 ओळींचे भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येताना आठवणी, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येताना आठवणी, हृदय होते पाणी मुख होते पाणी, हृदय होते पाणी मुख होते पाणी. सन्माननीय व्यासपीठ, अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्व निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. आजचा निरोप समारंभ हा गोड आठवणी व कडू भावनांचा क्षण आहे. या शाळेने आम्हाला घडवले आहे. मला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते.
येथे शिकायला मिळालेली शिस्त, मैत्री व संस्कार मी आयुष्यभर जपून ठेवीन. शाळेत मित्रांसोबत घालवलेले क्षण आम्ही कधीच विसरणार नाही. आयुष्याच्या एका नवीन वळणावर आपण जात आहोत, पण इथून मिळालेली शिकवण नक्कीच पुढे नेऊ. जरी आपण निरोप घेत असलो तरी मैत्रीचे नाते व शाळेची माया कायम आठवणीत राहील. तुमचे सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू दे. धन्यवाद.